तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. ते पाहिजे पाया पडायला आलतो आम्ही आता, म्हणजे मंदिर तिकडे आहे लांब डोंगरामध्ये आहे. तर मी इथे रस्त्यावर उभे होते. हे पाय ह्यो रस्ता आहे, ह्यो रस्ता आहे इथं, म्हणजे इथून तिथून डोंगरात असं रस्ता आहे पुरा एकसारखा. हे पाय इकडे बी आणि खाली तिकडे रोड आहे, खाली म्हणजे खाली पलीकडे रोड आहे. हे पहा तो रोड आहे तिकडं आणि इथे रस्ता आहे, म्हणजे इकडूनच येतो जातो आम्ही ना, म्हणजे जाणं असलं की इथून डोंगराचा रस्ता आहे एकदम. आणि खालून बी रस्ता आहे तिकडे, तर तिकडे जायच्या टायमाला मी दाखवेन तुम्हाला. पण आता मी तुम्हाला इथे मंदिर दाखवते. इथे मंदिर आहे डोंगरामध्ये, तर चला दाखवते तुम्हाला मंदिर मी. हे पहा इथून रस्ता आहे वर जायला, म्हणजे गाडी जाते तिकडे, तसं काही नाही आहे, पण मग जास्त खाली वर आहे त्याच्यामुळं असं दिसू राहिलं. हे पहा पुरं डोंगरच इथं. आता उन्हाळ्याचं असं हे दिसू राहिलं ते, त्याच्यामुळं मंदिर काही लांब नाही, जवळ असेल, मी दाखवते तुम्हाला. पुरा डोंगराची म्हणजे डोंगरामध्येच मंदिर आहे, पुरं डोंगर आहे. म्हणजे इथून खालून जातो आम्ही, रस्ता इथून सनी खाली जाया यायला, पण मग इथे पुरा डोंगर आहे पा, म्हणजे डोंगरात असं रस्ता काढेल, म्हणजे जास्त पाणी असलं तिकडं खाली धरण आहे, तर मग धरण भरलं की मग पाणी जास्त राहतं, तर मग या डोंगराच्याच रस्त्याने येणं लागतं इकडून आम्हाला. यो यो तर दम भरला की मला वर होतं ते थोडं, मग गाड्या बी येत या, तसं काही नाही, पण जास्त खाली वर आहे त्याच्यामुळं. या पायी मंदिर आहे आता, तर तुम्हाला मंदिर दावते मी तिकडे जाऊन. खालून रोड आहे, रोडाकून बी रस्ता, तसं काही नाही आहे, रोडाकडून बी रस्ता आहे. इथे भंडारा बी होतो लय मोठा, म्हणजे भैरोबाचं मंदिर आहे, म्हणजे दरवर्षी भंडारा होतो, पण मग आता ह्या दिवसात नाही राहत, फक्त उन्हाळ्यामध्ये होतो. ज्याला येणं ते येतं समजा पाया पडायला असं राहतं, पण मग उन्हाळ्यामध्ये मग उन्हाळ्यात नाही होत, पावसाळ्यामध्ये होतो. तर त्याच्यासाठी व्यवस्था बी करेल इथं पुरी. इथे हाळ बांधलेली आहे पा, तर तुम्हाला तर दिसत असेल इथे हाळ आहे.
पहिले हाळ बांधले म्हणजे पाण्यासाठी ती म्हणजे भंडारा केला जात होतं, मग पाण्यासाठी हाळ बांधले. आणि जर कधी ढोरं चरायला त्या म्हणजे याच्यामध्ये जास्त हे राहतं ना, तर पावसाळ्यामध्ये ढोरं बी चरायला त्या थोडेफार, तर मग पाणी लागतं त्याच्याकरता, म्हणजे पाणी असलं तर ढोरं वासरं पिते त्याच्याकरता इथे हाळ बी आणि भंडाऱ्याकरता बी, म्हणजे दोन्ही करता बी कामं येते. पण मग जितुरबाला बी कामं येते आणि भंडाऱ्याला बी कामं येते. हे बा पुरं डोंगरामध्ये तुम्हाला तर दिसत असून पुरं डोंगर आहे म्हणून सनी. हे बा आता पुरं शेवाळ येईल लगी त्याच्यामध्ये. तर पाईप बी काढेल त्याच्यामध्ये पाणी भरासाठी वाटतं खाली पाईप पाईप की वरून दिसणार नाही. हे बा त्याच्यामध्ये गवत बी उगेले. ते आपलं याच्या टायमाला काय मोळ म्हणतात काय काय माहीत त्याला, ते आपल्या याला काम आहे ते याला पोळ्याच्या टायमाला आपण ते बैलाच्या याच्यावरून अंगावरून त्यांनी फिरवत नाही का, त्याच्यासाठी काम आहे ते. ते मोळ आहे ते पाहू उगेल त्याच्यामध्ये खाली. पण एवढं उन्हाळा असून बी एकदम हिरवगार दिसू राहिले. पा किती भारी दिसू राहिलं, कोणी म्हणणारच नाही उन्हाळा आहे म्हणून सनी असं दिसू राहिलं ते पुरं हिरवगार दिसू राहिलं. आणि बाकीचं इकडे पा पुरं हे दिसू राहिलं रे, डोळ्यावर ऊन बी चमकू राहिले, इकडून दिवस जाईल त्याच्यामुळं. हे पा म्हणजे पोरं बी येते इथे, तसं काही नाही म्हणजे असं याला उन्हाळ्यामध्ये असं पाया पडायला ते माणसं बारीक पोरं समजे येते इथं. तर चला तुम्हाला मंदिर दावते मी. इथे सूर्य ऊर्जेच्या पाट्या लावेल हे बा, या सूर्य ऊर्जेच्या पाट्या लावेल इथं, इथे बी लावेल. आता चला आली मी मंदिरापाशी. हे पा सूर्य ऊर्जेच्या पाट्या लावेल, कोणीतरी येईल बी होतं वाटतं पाया पडायला. तर तिथे नारळ फोडेल इथे खाली. मी अशीच आलती इथं. ते बाई मंदिर आहे म्हणजे एकदम भारी मोकळं शांत चिंतन, लगेच टेन्शनच नाही, म्हणजे असं दांगडं नाही काही नाही, एकदम भारी आहे. पा आता कुलूप लावेल हे पा देव दाखवते मी तुम्हाला. हे पा इथे लिंबाचं झाड बी मोठंच, हे झेंडे लावेल इथं. हे पा तर चला म्हणलं तिथून म्हणजे दरबारीला जातो आम्ही, तसं काही नाही, पण मग चला म्हणलं तुम्हाला मंदिर दाखवून देऊ, कारण की असं डोंगरामध्ये मंदिर आहे आणि पाहायला भारी वाटतं. तर म्हणलं चला व्हिडिओ काढू तुम्हाला तर आमच्या इकडं मंदिर, त्याच्याने व्हिडिओ काढून लावला म्या. म्हणलं आता जाऊ जाणंच लावलं तर मंदिर बी दाखवून देऊ. आणि असं डोंगरातून जाणं लागलं, डोंगराचा रस्ता आहे तर तसं काही नाही, उन्हाळ्यामध्ये काही टेन्शन नाही राहत, पण मग पावसाळ्यामध्ये जास्त हे होतं. हे पहा केवढं मंदिर आहे.
पा केवढं मंदिर आहे. मग पुरं डोंगरात म्हणजे डोंगरातच मंदिर आहे. पहिले खाली हे आहे. म्हणजे खाली पुरा म्हणजे रोड असे आहे, इथून बी आल्या जातं तसं काही नाही. इथून पायऱ्या आहेत, इथून बी आल्या जाते, इथून सनी तो खाल्ला रोड आहे, तिथून सनी याला जमतं. पा इथं वडाचं झाड बी आहे. हे इथं पाणी नसताना बी इतकं हिरवगार आहे ते. रोड आहे तर गाड्या चालल्या तिथून सनी. रोडानं गाड्या चालल्या आता. म्हणजे चांगला रोड आहे तो, तसं काही नाही, हे नाही समजा असा कच्चा रोड नाही आहे, डांबरी रोड आहे एकदम भारी. तुम्हाला खालून दावते मी, म्हणजे पायऱ्या आहे त्याला वर यायला. इथे पायऱ्या आहे. हे पा किती पायऱ्या आहे, पायऱ्या गंजी भरपूर पायऱ्या आहे त्याला. हे पा मंदिर एकदम उंच याच्यावर आहे, वरून सनी खाली जाणं लागतं समजा. मंदिर गंज भारी आहे एकदम. तर कोणी पूजा गिजाला येतं तर मग हे राहायचं समजा, म्हणजे जास्त गर्दी राहते तेव्हा, पण मग आता काही नाही एवढी गर्दी नाही, तर म्हणलं चला तुम्हाला सांगू. आणि आता इकडून ऊन बी चमकू राहिलं थोडं. हे पहा इथे रोड आहे खाली. करवंद बी लय येईल राहते बरं, पण मग चला आता वर चालले मी. आता करवंद काही येईल नाही वाटतं. कामूने बी येले त्याला, आपल्या घाणेरीला गण कामूने येले, ज्याला आवडतं ते खाते, तसं काही नाही. तर चला आता चालली मी खाली तिकडं. तर दावलं मंदिर. हे बाई ते करवंदीची जाळी बी गंज मोठी, पण त्याला काही करवंद येईल नाही बहुतेक. हे पहा मंदिर. नीट वडाचं झाड लावेल आहे, पण मग त्याला हे पा इथे वडाचं झाड लावेले, पण मग ते बकऱ्या गिकऱ्या ना खा म्हणून त्याला हे सुद्धा लावेले इकून इकून, म्हणजे हे बकऱ्यानं खाल्लं तर मग येऊन जातं ना, त्याच्यामुळं हे लावेले यंडाचे झाडं ते लावेले इकून इकून त्याला. हे पा मध्ये म्हणजे झाड आता एकदम भारी झालं, मोठं झालं की झाड आता काही टेन्शन नाही त्याला, बकरे बी खाणार नाही. पण लावेले सुरक्षा करतात त्याच्या, म्हणजे डोंगर असल्यामुळं जास्त मेंढ्या ढोरं बैल चरायला येते ना, त्याच्यामुळं लावेलं असून ते. केवढाले दगड आहे, म्हणजे कोणी कोण तिकडे बी जातो वर एकदम टेकडीवर, पण केवढाले दगड आहे तिकडे. हे पा उंच उंच आहे ते जास्त. तर तुम्हाला दावते मी जाऊन शिनी. ते दगड एवढा आहे तर माणसापेक्षा मोठा असेल की हे पा, म्हणजे पुरं डोंगरामध्ये दगड दगड आहे की एकसारखे. पण माझ्यापेक्षा मोठा आहे ते, एकदम मोठं लय दगड आहे लगी. ते बाई इथे करून तिची जाळी बी आहे, पण मग त्याला करून आहे की नाही काय माहिती. आमच्या इकडं डोंगर येऊ तर म्हणलं चला तुम्हाला जाऊ, तर त्याला काही करून देईल नाही वाटतं. लहानशी जाळी मोठं मोठे राहत्या, पण हिले एवढीशी जाळी आहे. कामून यायले कोणी कोणी खातं त्याला, मी काही खात नाही, पण ज्याला आवडते ते खाते असं राहतं, पण मला काही आवडत नाही, मी नाही खाते कामूने. भरपूर येले लगी तसं काही नाही गंज येले ते, म्हणजे बकऱ्या गिकऱ्या बी गंज खात्या ते. पहिले माणसं बी खाजाय वाटतं, त्याला आवडतं ते खातं म्हातारी माणसं. हे फारष्टीचे झाड आहे, म्हणजे ती कमी आहे, तिकडं खाली जास्त लावेले वाटाणं. आणि याच्यामध्ये वाघ बी राहतो बरं, तसं काही नाही, मागं वाघ बी होता त्याच्यामध्ये निघेल, म्हणजे असं डोंगराचा रस्ता आहे तो, कोणी येत जात नाही जास्त, म्हणजे रातचं ते असं कामच नाही इतकं, म्हणजे डोंगराचा रस्ता आहे त्याच्यामुळं तो कोणी बी घाबरते आला. वरून नाही येत, तिकडून खालून रस्ता आहे, तिकडून येत्या आणि इकडून यायला म्हणलं तर रातचं जीव घाबरतो, कारण की पुरं डोंगरामध्ये रस्ता आहे त्याच्यामुळं. आणि मागं वाघ बी होता आहे त्याच्यामध्ये सुटेल होता, कोणा कोणाला दिसला बी होता वाघ असं आहे, त्याच्यामुळं रातचं कोणी येत नाही. आणि दिसला बी होता म्हणजे बकऱ्यावाल्याला ती बी दिसला होता, त्याच्यामुळं कोणी येत नाही इकडून डोंगराकून. तेव्हा मांग मांगले आवाज उठली होती, म्हणजे डायरेक्ट दिसला होता, 4-5 जणांना दिसला होता आमच्या कड्याला, त्याच्यामुळं कोणी येत नाही इकडं. रातचं नाही येत, दिवसा येते, दिवसा काही भेव नाही, पण मग रातचं तो दिवसा दिसला होता लगेच दोनदा तीनदा. तसा चालली मी खाली आता रस्त्याकडे. वारं बी सुटेल थोडं थोडं, आता 4-5 वाजले त्याच्यामुळं वारं सुटलं. तर मग चला आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.